नमस्कार मित्रांनो, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. नुकताच अभियोग्यता चाचणी दोन हजार पंचवीस या परीक्षेचा निकाल लागलेला आहे. आपल्या सर्वांना खूप चांगले मार्क्स मिळालेले आहेत आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता आपल्या मनामध्ये एकच प्रश्न असेल की मार्क्स तर चांगले आलेत, परंतु आपण सध्या सर्व्हिसमध्ये आहोत, आपण सध्या शिक्षण सेवक आहोत, मग आता नवीन ठिकाणी जर आपल्याला जॉईन करायचं आहे तर मग आपलं शिक्षण सेवक ग्राह्य धरलं जाईल की पुन्हा नव्याने आपल्याला आणखीन तीन वर्ष शिक्षण सेवक कालावधी पूर्ण करावा लागेल? हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं उत्तर मी या व्हिडिओमध्ये आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. आपल्यासमोर जो जी आर दिसत आहे हा जी आर आहे पंधरा सप्टेंबर दोन हजार अकरा सालीचा. शिक्षण क्षेत्रातील एका अत्यंत महत्त्वाच्या या निर्णयाबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. मी आज तुमच्यासोबत महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने पंधरा सप्टेंबर दोन हजार अकरा रोजी जारी केलेल्या एका विशेष शासन निर्णयाचे विश्लेषण करणार आहे. या शासन निर्णयाचा मुख्य विषय आहे नियमित शिक्षक पदावरील शिक्षकाची अन्यत्र नियुक्ती झाल्यास शिक्षण सेवक योजना लागू न करणे. सर्वप्रथम आपण या निर्णयाची पार्श्वभूमी समजून घेऊया. आपल्या सर्वांना माहीत आहे की राज्यात जिल्हा परिषदा, नगरपालिका, महानगरपालिका, कटक मंडळे तसेच खाजगी शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये शिक्षण सेवक योजना लागू आहे. या योजनेनुसार शिक्षण सेवक म्हणून तीन वर्षांची समाधानकारक सेवा पूर्ण केल्यानंतर त्यांना सहाय्यक शिक्षक पदावर नियमित नेमणूक दिली जाते. परंतु शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या शिक्षकांना एक मोठी अडचण येत होती. जर एखादा नियमित शिक्षक उच्च अर्हता धारण करत असेल किंवा इतर काही कारणांमुळं त्याला नवीन शिक्षक पदावर नियुक्ती घ्यायची असेल तर त्याला पुन्हा शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती दिली जात होती. हे त्या शिक्षकासाठी आर्थिक आणि करिअरच्या दृष्टीने अहितकारी ठरत होतं.
मग या समस्यावर तोडगा काढण्यासाठी लोकप्रतिनिधी आणि शिक्षक संघटनांनी सातत्याने मागणी केली होती की अशा नियमित शिक्षकांना नव्याने नियुक्ती देताना काय करा, शिक्षण सेवक म्हणून न नेमता थेट नियमित शिक्षक म्हणून नियुक्ती देण्यात यावी. या मागणीच्या अनुषंगाने शासनाने सखोल विचार करून हा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. आता आपण पाहू शासन निर्णयातील महत्त्वाचे मुद्दे आणि त्यातल्या अटी. शासनाने स्पष्ट केले आहे की ज्या शिक्षकांनी शिक्षण सेवक म्हणून तीन वर्षांची नियमित व समाधानकारक सेवा पूर्ण करून नियमित शिक्षक पदावर नियुक्ती मिळवली आहे आणि ज्या शिक्षकांना शासनाकडून किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांकडून शंभर टक्के वेतन अनुदान मिळते, ते शिक्षण सेवक योजनेतून आलेले असोत वा नसोत, अशा शिक्षकांना भविष्यात विहित मार्गाने नव्याने शिक्षक पदावर नियुक्ती देताना त्यांना शिक्षण सेवक म्हणून नेमले जाणार नाही, त्यांना थेट नियमित शिक्षक म्हणून नियुक्ती दिली जाईल. आणि या निर्णयासाठी काही अटी आणि शर्ती निश्चित करण्यात आल्या. मग त्या अटी शर्ती काय आहेत बघा. पहिली अट काय सांगते की संबंधित शिक्षकाने विहित प्रक्रियेनुसार निवड होऊन तीन वर्षाचा शिक्षण सेवकाचा कालावधी पूर्ण करून नियमित शिक्षक पदावर नियुक्ती मिळवलेली असावी किंवा तो शासनाकडून शंभर टक्के वेतन अनुदान प्राप्त नियमित शिक्षक असावा. आणि दुसरी अट अशी आहे, जर अशा शिक्षकाची नवीन निवड होऊन राज्यात प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा किंवा इतर शैक्षणिक संस्थांमध्ये सहाय्यक शिक्षक म्हणून नियुक्ती झाली तर त्याची तत्पूर्वीची सेवा ही निवृत्ती वेतनासाठी ग्राह्य धरली जाईल. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची अट वेतनाशी संबंधित आहे. बघा, जर अशा शिक्षकांची नियुक्ती समान पदावर झाली असेल, म्हणजेच प्राथमिक शाळेमधून प्राथमिक शाळेमध्ये, माध्यमिक शाळेमधून माध्यमिक शाळेमध्ये किंवा उच्च माध्यमिकमधून उच्च माध्यमिकमध्ये, तर त्यांच्या वेतनाला संरक्षण मिळेल. मात्र जर नियुक्ती वेगळ्या पदावर झाली असेल, उदाहरणार्थ प्राथमिकमधून माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेमध्ये आहे ना, किंवा माध्यमिकमधून उच्च माध्यमिकमध्ये जर झाली असेल तर वेतनाला संरक्षण मिळणार नाही. ही महत्त्वाची अट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. बघा, आता तुम्हाला हा शासन निर्णय कळला असेल. आपण आत्ता एक्झाममध्ये चांगले मार्क्स मिळवले आहेत टेट दोन हजार पंचवीसच्या. आता तुम्हालाही वाटत असेल की आपल्याला आणखीनही आपल्या मनासारखी शाळा मिळेल.
किंवा आपल्या आपण दूर अगदी दुर्गम भागामध्ये असाल तर तुम्हाला चांगल्या ठिकाणी जायची इच्छा असेल तर या जी आरचा तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा म्हणजे फायदा होणार आहे. त्यामुळे आपण काय करा, अशाच आपल्याला नवनवीन अपडेट्स या चॅनलवर मिळणार आहेत. Pratima Marathi यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करून ठेवा. आणि या निर्णयामुळे शिक्षकांना ना मोठा दिलासा मिळालेला आहे, कारण त्यांची पूर्वीची सेवा आणि आर्थिक सुरक्षा एकदम आता सुनिश्चित झालेली आहे. त्याच्यामुळं आपण हा जो निर्णय आहे, हा जो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ आपल्या इतर सहकाऱ्यांसोबत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. काही अडचण असेल तर तुम्ही या ठिकाणी कमेंटसुद्धा करू शकता, काही प्रश्न असेल तर प्रश्न विचारू शकता. तर आपण या ठिकाणी थांबू. धन्यवाद.